माढा लोकसभा निवडणुकीत करमाळा विधानसभा मतदारसंघाने चर्चेचे विशेष लक्ष वेधून घेतले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी आमदार नारायण पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. शिवसेनेसोबत असलेले साखर संघाच्या संचालिका रश्मी बागल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर या पक्षांतराचा निवडणुकीवर काय परिणाम होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून इच्छुकांकडून विधानसभेची तयारी झाल्याचे दिसून आले. करमाळा तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळण्याची दाट शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनीही आघाडी घेतली असा दावा देखील करण्यात येत आहे. करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार होते. या निवडणुकीत रश्मी बागल यांनी संजय शिंदे यांचा प्रचार केला होता. तर माजी आमदार नारायण पाटील हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर होते. या निवडणुकीत मात्र वेगळे चित्र पाहायला मिळालं. मागील निवडणुकीत एकमेकांचे विरोधक आमदार संजय शिंदे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर एकाच व्यासपीठावर होते. भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप, रश्मी बागल, दिग्विजय बागल हे होते. मात्र त्यांचे एक चिरंजीव माजी नगराध्यक्ष वैभवराव जगताप हे मोहिते पाटलांच्या स्टेजवर होते. तर त्यांचे दुसरे चिरंजीव भाजपचे जिल्हा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शंभूराज जगताप हे भाजपच्या व्यासपीठावर होते. जयवंतराव जगताप यांनी निंबाळकरांच्या एका सभेला हजेरी लावली, त्यानंतर ते प्रचारात दिसले नाहीत. तर दुसरीकडे माजी आमदार नारायण पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. धैर्यशील मोहिते पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्य कसे मिळेल यासाठी त्यांनी यंत्रणा राबवली. करमाळ्यातील विविध संघटनांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा दिला. या निवडणुकीत आमदार शिंदे व बागलचे काही समर्थक देखील कार्यकर्ते धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात सक्रिय असल्याचे दिसून आले. याचा फटका निश्चितच भाजपचे उमेदवार निंबाळकर यांना बसू शकतो. करमाळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवार प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सभा घेतल्या, तर भाजपकडून आमदार प्रसाद लाड यांनी बागल समर्थकांच्या सभेला हजेरी लावली. याशिवाय भाजपच्या एकही बड्या नेत्याची सभा करमाळ्यात झालेली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार होती, त्यांची तारीख देखील जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर मात्र ती सभा रद्द झाली. एकूणच करमाळा तालुक्यातील स्थानिक नेते मंडळांनी आपापली प्रचार यंत्रणा मोठ्या ताकदीने राबवलेले दिसून आले. निवडणूक काही दिवसावर राहिली असता बागल यांच्या मकाई साखर कारखान्याला झालेली कर्जाची उपलब्धता आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवलेले पैसे यामुळे निश्चितच भाजपचे उमेदवार निंबाळकर यांना फायदा होणार आहे. बागल यांनी सर्व कार्यकर्त्यांना ताकदीने निवडणुकीत काम करण्याचे आदेश दिले आहे.